राजा शिवछत्रपती विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज नवक्षितिज चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी संयुक्त जयंती छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी होते. आणि त्यासाठी उपस्थित आमचे नवनिर्वाचित महिला विभाग संघटक संजय सावंत, आमचे सर्व सहकारी उद्योगपती रणशो साहेब, माझे सहकारी उपविभाग प्रमुख जितेंद्र वळवी साहेब, सहकारी शाखा प्रमुख नंदकुमार ताम्हणकर, आमच्या हर्षदा गावडेताई, कुमरेताई, आशुतोष निकाळजे पाटील आणि माझे आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार कुंभेजकर साहेब, आरेमधील टीम, आमचा वैभव, अजय, त्यांची सगळी टीम, शिवा, सगळे पत्रकार या ठिकाणी एवढा वेळ सुद्धा एवढा वेळ झाला असता सुद्धा थांबलेले आपण सगळेजण, माता भगिनी बंधू. आणि खऱ्या अर्थाने नवक्षितिज चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमातून हाच का हा कार्यक्रम आणि सामाजिक भावनेने दहा वर्ष सतत वेगवेगळे कार्यक्रम करून आपल्याला एक आनंद देणारे, खऱ्या अर्थाने या विभागामध्ये लोकांची सेवा करणारे, तरुणांना प्रोत्साहन देणारे, मुलांना प्रोत्साहन देणारे, गरजूंना मदत करणारे आमचे मित्र सहकारी सुनील कुमरे साहेब. खरं तर वेळ फार झाला आहे, कुमरे साहेबांनी सांगितलं नियम आपण पाळले पाहिजेत आणि बाबासाहेबांची शिकवण आहे, निश्चितपणे आपल्याला ते पाळले पाहिजेत. परंतु अशा कार्यक्रम साजरे करत असताना येणाऱ्या पिढीला एक प्रोत्साहन मिळणं, प्रेरणा मिळणं आणि हे कुठेतरी कोणीतरी सुरुवात करायला पाहिजे या भावनेने कुमरे साहेब गेल्या अनेक वर्षापासून हे काम करतायत, कार्यक्रम करतायत. तर मला वाटतं आता ते म्हणाले की हा वर्ष सा शेवटचं वर्ष आहे. कुमरे साहेब, आपल्या संस्थेचंच नाव नवक्षितिज आहे. क्षितिजाचा अंतच कोणाला लागत नाही की ज्या ठिकाणी आभाळ टेकल्यासारखं वाटतं तिथपर्यंत आपण पोचतो तेव्हा वाटतं अरे आभाळ अजून पुढे आहे. त्याच्यामुळे तुमच्या संस्थेचं कार्य आहे हे कधी संपणार नाही आहे. आणि मला वाटतं हे असं कार्य करण्यासाठी आई जगदंबा आपल्याला चांगलं आरोग्य देवो, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना चांगलं बळ देवो. आणि मी जास्त वेळ न बोलता हे असे चांगले कार्यक्रम आपण या ठिकाणी साज-, साजरे करून, आयोजित करून या विभागातील जनताची, जनतेची आपण सेवा करताय.
हा बोल. हॅलो.
खऱ्या अर्थाने भाग्याचं काम आहे.
हा आलो, निघालो. हा घेतला की नाही काय तिथे?
तळागाळातल्या लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा. खऱ्या अर्थाने आमचे गुरु हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी देखील आम्हाला ती शिकवण दिली आहे की लोकांची सेवा ही याच्यामध्ये ईश्वराची सेवा आहे.
नाही दिला? बोल ना त्याला.
आणि म्हणून एक आदिवासी बांधव आमचा अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतो, हा एक वेगळा आनंद आम्हाला आहे.
हा फोन कर त्याला.
आणि म्हणून किती वेळ झाला, किती काही जरी झालं तरी कुमरे साहेबांच्या कार्यक्रमाला येण्याशिवाय राहत नाही. आणि खऱ्या अर्थाने तळागाळातल्या माणसाची व्यथा, त्याची तळमळ तळागाळातला माझ्यासारख्या तळागाळातला कार्यकर्ताच ओळखू शकतो. आणि म्हणून कुमरे साहेब, आपण न थांबता आपलं हे कार्य असंच पुढे चालू ठेवा. हे सगळे व्यासपीठावरील लोक आपल्या पाठीविषयी पाठीमागे आहेत आणि ईश्वर साहेब आहेतच आर्थिक आपल्याला सहकार्य करणारे. शेवटी चांगलं काम करत असताना प्रत्येकाचे हात आपल्यासमोर येतात, त्याच्यामुळे तो काही विषय येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला देखील आई जगदंबा चांगलं आरोग्य देवो अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. मला वाटतं आज आपण काही लोकांचे सत्कार सन्मान घेतलेले आहेत.
बोलतो ना गेट.
मागच्या वेळेला देखील समाजातल्या वेगवेगळ्या घटकांचे आपण सत्कार घेतले होते. ही परंपरा कुठेतरी चालू ठेवली पाहिजे, कोणीतरी चालू ठेवली पाहिजे. आणि म्हणून आपण हे सर्वसमावेशक कार्यक्रम आयोजित करता आपल्याला मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, एक कौटुंबिकपणा आपला कायम ठेवला, त्याबद्दल आपलं, आपल्या संस्थेचं मनपूर्वक आभार मानताना मी पुन्हा एकदा हाच दया, लोभ, प्रेम कायम राहो अशी आपल्याला देखील विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.